काय सांगाल?
नाही, खरं तर मी ब- माननीय ब- उच्च न्यायालयाचे अभिनंदन करेन, आभार मानेन की त्यांनी मशिदीवरच्या भोंग्यांबाबत अ, किंवा सरसकट जे ब- अ, प्रदूषण होतं आहे, ध्वनी प्रदूषण, त्या बाबतीत जो निकाल दिला आहे, अ, खरं तर तो नियमच आहे आणि त्या नियमाची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी आम्ही एक अ, आंदोलन केलं होतं. अ, लाऊडस्पीकरसमोर आम्ही पण हनुमान चालिसा लावलेला आणि त्यावेळेस अ, ज्या केसेस झाल्या होत्या अ, आमच्या सहकाऱ्यांवर, त्या केसेस पण आता सरकारने मागे घ्याव्या, अ, कारण अ, अर्थातच अ, स- कोर्टाची मान्यता आहे त्याला आणि ब- फुकटचे केसेस असले, सगळे तरुण आहेत आमच्या अ, पक्षात सगळे सहकारी, त्यामुळे त्यांना कुठेतरी अडचणी येत असतात आणि असं काही ब- बेकायदेशीर काही कृत्य त्यांनी केलं नव्हतं. त्यामुळे माननीय ब- मुख्यमंत्री साहेबच गृहमंत्री आहेत आणि त्यांनाही जाण आहे याची की ब- जे केलेलं ते हिंदुत्वासाठी केलेलं, लोकहितासाठी केलं होतं आणि त्या अनुषंगाने केलेली ती मागणी आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.